आणि देवेंद्र फडणवीस थेट असं म्हणाले की आमचे रणजित नाईक फार धुतल्या तांदळाचे आहेत, रणजित नाईकच आहेत ते. हे म्हटलं कुणी पहिल्यांदा? हे देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं. या हा विषय अतिशय क्लिष्ट कुणी केला तर तो चाकणकरांनी केला. रणजित नाईक निंबाळकरांनी स्वतःच स्वतःला आरोपी असं कन्सिडर का केलं? रणजित नाईक निंबाळकरांचं मन स्वतः स्वतःला का खातंय? खरं तर काल मी पहिला प्रश्न असा उपस्थित केला होता की खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचं नाव सगळ्यात आधी कुणी घेतलं? रणजित नाईक निंबाळकरांचा उल्लेख अंबादास दानवेंनी केला का? तर नाही. ते म्हणाले एका खासदाराचा पीए त्याचा फोन आला होता. त्याच्यानंतर बोलले धनंजय मुंडे. धनंजय मुंडे म्हणाले की कोणत्या खासदाराचा फोन आला होता त्याचा तपास केला जावा. त्याच्यानंतर तीन दिवसांनी लागले ती सॉरी तीन दिवसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत देवेंद्र फडणवीस गेले फलटणमध्ये आणि देवेंद्र फडणवीस थेट असं म्हणाले की आमचे रणजित नाईक फार धुतल्या तांदळाचे आहेत, रणजित नाईकच आहेत ते. हे म्हटलं कुणी पहिल्यांदा? हे देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं. कृपया रणजित दादा, तुम्ही माझ्यावर पन्नास कोटीचा अब्रू नुकसानीचा दावा टाकणार होतात, पण तुम्ही काल माझी जाहीर माफी मागितली. मला याच्या पुढे काहीच बोलायची गरज नाही. किमान Sushma Andhare काय काम करते एवढं आपल्यापर्यंत पोहोचलं हे फार महत्वाचं आहे. एक म्हणजे हे फार महत्वाचं आहे की जो माणूस पन्नास कोटीचा दावा टाकणार होता त्या माणसाने जाहीर माफी मागावी, हे माझ्यासाठी फार फार महत्वाची गोष्ट आहे. आता दुसरी बाब अशी की खासदार कोण आहेत याचा पहिला उवाच कुणी केला तर तो देवेंद्र फडणवीसांनी केला. या हा विषय अतिशय क्लिष्ट कुणी केला तर तो चाकणकरांनी केला. सध्या चाकणकर कुणाच्या फेवरमध्ये जास्त काम करतात तर दादांना जास्तीत जास्त अडचणीत आणणे आणि भाजपाची जास्तीत जास्त मदत करणे यासाठी चाकणकर काम करतात हे स्पष्ट आहे. याचा अर्थ रणजित नाईकांना ठरवून डॅमेज करायचं, अजून एक मराठा नेतृत्व संपवायचं, हा देवेंद्र फडणवीसांचा डाव आहे का हे रणजित नाईकांनी सांगावं काय ते. आता त्याच्या पुढचा प्रश्न, ते असं म्हणाले की ताईंनी एफ आय आर दाखवल्या आणि ताईंना एफ आय आर कुणी दिल्या. रणजित दादा, मी काल आपल्याला म्हटलं होतं, काल आपण उत्तर सभा ठेवली आणि मी काल सकाळी फलटणमध्ये येऊन म्हटलं मी जिगरबाज पोरगी आहे, मी माझ्या घरात बसून बोलत नाही, अपने इलाके में तो कोई भी शेर बनता है. मी तुमच्या इलाक्यात येऊन तुम्हाला सांगितलं होतं की जर मी प्रश्न पोलीस स्टेशनला विचारते, कारण मला जर रणजित नाईकांना प्रश्न विचारायचे असते तर मी मालोजीराजेंच्या पुतळ्याजवळ सभा घेतली असती, मला परवानगी तिथं दिली होती, मला पोलीस स्टेशन समोरची परवानगी नव्हती. मी बसले कुठे? मी बसले पोलीस स्टेशनच्या समोर सिमेंट कॉन्क्रीट, जिथे प्रचंड काम चालू होतं, कदाचित जिथे रस्ता पण ब्लॉक होऊ शकत नाही, म्हणजे मला स्टंट करायचा असता तर मी चौकात केला असता. मी पोलीस स्टेशनच्या समोर प्रश्न विचारले, रणजित नाईक निंबाळकरांनी स्वतः उत्तरं का दिली?
रणजित नाईक निंबाळकरांनी स्वतःच स्वतःला आरोपी असं कन्सिडर का केलं? रणजित नाईक निंबाळकरांचं मन स्वतः स्वतःला का खातंय? मी तर काहीच बोलले नाही. मी तर काल असं म्हटलं की जर आपण म्हणताय की आपण सहकार्यच करणार आहात आणि सन्मानाने खुर्च्या टाकताय तर या इथे सगळेच जण बसलेले आहेत. मी दिवसभर तिथे होते आणि दिवसभर मी किमान दहा वेळा म्हटलंय माध्यमांच्या समोर की रणजित नाईक निंबाळकर साहेबांना आमची विनंती आहे की दादा या तुम्ही, तुमची धर्माची बहीण इथं आली आहे, तुमची पाहुणी आहे मी, अतिथी देवो भव, आणि तुम्ही माझ्यासोबत चला. आणि तुम्ही कशातच नाहीत ना, चला पुन्हा एकदा माध्यमांसमोर सांगते, तुम्ही कशातच नाहीत. तुम्ही नार्को टेस्टला तयार झालात, चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे, मी कृतज्ञ आहे. तुम्ही डिटेक्टर लाय टेस्टला तयार झालात, मी कृतज्ञ आहे. खर्चाचं काय ते होईल, वाटल्यास आपण दोघं भागीदारीने करू, हरकत नाही.
ते म्हणले मी खर्च करतो, सुषमा अंधारेंनी नार्कोटिक्स करावे.
नाही, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. त्यांना कदाचित माझ्या आर्थिक परिस्थितीची जाणीव असावी, त्यामुळे ते खर्च करतायत, चांगली गोष्ट आहे, हरकत नाही. पण मग आता ते खर्च करायला तयार आहेत की नाही? मग त्यांनी ते करण्याच्या आधी अजून एक काम करावं की दादा ती जी सहा माणसं आहेत ना त्यांच्यावर आरोपपत्र दाखल करण्यासाठी आपण माझ्यासोबत का आला नाहीत काल? मी काल दिवसभर आपल्याला हाका मारत होते, आपण आला नाहीत. काल आपण महबूब शेखला बोलावलं, खरं तर महबूब शेख त्यांची उत्तरं द्यायला समर्थ आहेत, पण महबूब शेखला आपण फोन केला असता, मला फोन केला असता तरी चालला असता, आम्ही नक्की आलो असतो. आपण आम्हाला फोन केला नाही, काहीच केलं नाही. एक फलटणकर म्हणून फक्त सोशल मीडियात मेसेज व्हायरल झाला. पण काल महबूब शेख कुठे होते? तर काल त्या मुलीचं तेरावं होतं, महबूब शेख स्वतः बीडमध्ये राहतात. काल तिकडे खासदार सुप्रिया सुळे होत्या, त्यामुळे त्या तेराव्याच्या विधीला ते तिथे होते. हे कृपया नीट समजून घ्या. आता त्याच्या पुढे सहा माणसांच्यासाठी ते येणार आहेत का? त्यांनी सहा माणसांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी प्रयत्न करावेत, हा माझा पहिला प्रयत्न. पहिली विनंती की तुम्ही सिस्टीमला, जी सिस्टीम सडलेली आहे, माझं एकच वाक्य आहे की फलटण पोलीस स्टेशन छळछावणी झालेलं आहे. ते म्हणाले की रणजित नाईक निंबाळकर हे हस्ताक्षर रामराजेच आहे काय? अहो साध्या साध्या कागदावर लोकांनी पाठवलेत, स्वतःच्या हस्ताक्षरात पाठवले. आता ते तरी हे बघा, हे कुणाचं हस्ताक्षर आहे? अहो याच्यात सगळे डिटेल आहेत. मी किती डिटेल काढायचे, खरं तर आगवण्याचे पण डिटेल काढता येतील, पण जाऊ दे आता. काल त्यांनी माफी मागितली त्यामुळे मी तो विषय थांबवते, त्याच्यात नाही पडत मी. पण सगळ्यात महत्वाचं, जो त्यांनी व्हिडिओ प्ले केला आणि सांगितलं की आर आर निंबाळकर शेवटी येतंय. अहो काय दादा, हे मी सांगायला हवं का? अहो बापू ननावरे आणि काय बंडू नंदू कुमार ननावरे याने जेव्हा आपली सुसायडल व्हिडिओ रेकॉर्ड केला, त्या सुसायडल व्हिडिओमध्ये त्याने असं म्हटलं की रणजित नाईक निंबाळकरांच्या त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करतोय. त्यावर आपल्याकडून उत्तर काय होतं की शहरात एकच रणजित नाईक निंबाळकर आहे का? शहरामध्ये चौतीस रणजित नाईक निंबाळकर आहेत.
आता जर शहरात चौतीस नाईक निंबाळकर आहेत असं त्यांनी सांगितलं तर आम्ही एवढंच म्हटलं की मग ते तेहतीस कोण आहेत ते आम्हाला सांगा, ज्यांच्या पीएची नावं शिंदे आणि नागटिळक आहेत. मी त्याच्या पुढे सांगितलं पाहिजे की जेव्हा या पत्रात खासदाराचा शब्द आला तर तो खासदार मी कसा असा आपण प्रश्न विचारला. मी तेही म्हटलं की ते पोलिसांनी काढावं म्हणून तर मी उच्च न्यायालयाची चौकशी समिती म्हणतेय. पण दादा, तुमच्या गावात सगळेच निंबाळकर आहेत, तुमच्या गावात एक निंबाळकर नाही. अहो, रणजित नाईक निंबाळकर नावाचे जर चौतीस लोक असू शकतात तर आर आर निंबाळकर किती असू शकतात बरं? हा एक भाग. दुसरं असं की मी जी केस हाताळत होते त्याच्यातले एक नाव हे रत्नशिव निंबाळकर आहे, ज्याचा खून झालाय. रत्नशिव निंबाळकरांच्या नातेवाईकांनी मला किती पुरावे पाठवलेत, देवेंद्र फडणवीसांच्या सोबत भाजपच्या सरचिटणीसाचे फोटो, व्हिडिओ, खूप साऱ्या गोष्टी पाठवल्यात दादा. म्हणजे कुणी पाठवले ते आपल्याला लगेच उत्तर मी द्यायला तयार आहे. दादा, माझ्यात आणि दमानियांमध्ये फरक आहे हो, असं नका करू. असं काय करताय? मी फलटण पोलीस स्टेशनला जायचं ठरवलं होतं, काल मी गेले, मला फार आश्चर्य वाटलं. अब्रूचे धिंदवडे काढणाऱ्या चाकणकरसाठी तुषार जोशी रेड कार्पेट टाकून सगळ्यात आधी तिकडे जाऊन बसलेले होते. पण काल पीडितेचे आई आणि भाऊ वडील तिथे आलेले होते, तेव्हा मात्र तुषार जोशीला यायला वेळ नव्हता. ज्या खांबेंना त्यांनी पुढे केलं होतं, डीवायएसपी खांबे, हा माणूस कमालीचा ॲटिट्यूड वाला होता. आणि या बिचाऱ्याने सांगितलं की माझ्या हातात काहीच नाही. आता यांच्या हातात काहीच नाही तर यांना का पाठवलं होतं ते कळत नव्हतं. पण त्यांनी एक गोष्ट नक्की मान्य केली की होय, संपदाच्या संबंधाने तिचं कॅरेक्टर असेसनेशन करण्याचा प्रयत्न वाईट होता आणि त्यामुळे तिच्या संबंधाने असणारे जे सगळे अशा आशयाचे जे व्हिडिओ पब्लिक डोमेनमध्ये आहेत तो सगळा कंटेंट हा काढून टाकला जाईल हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. एस आय टी त्यांच्या हातात नाही असं त्यांचं म्हणणं, मात्र सहा लोकांना आम्ही चौकशीच्या कक्षेत आणू आणि आम्ही निश्चितपणे त्यांना इथे बोलवू, पण त्यांना नुसतं चौकशी करून चालणार नाही. पहिल्यांदा त्यांचं सस्पेन्शन होणं आणि नंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होणं हे जास्त गरजेचं आहे. या निमित्ताने येणाऱ्या काळात माननीय गृहमंत्र्यांची आम्ही भेट घेण्याचा प्रयत्न करतोय. प्रयत्न यासाठी शब्द वापरते की देवेंद्रजींना विरोधकांना भेटायला आवडत नाही. देवेंद्रजींना फक्त त्यांचे खुशमस्करे आणि भाटगिरी करणाऱ्या लोकांना भेटायला आवडतं. त्यामुळे देवेंद्रजींनी फक्त आपल्याच पक्षाच्या लोकांना वेळ देण्यापेक्षा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी वेळ द्यावा, गृहमंत्री म्हणून वेळ द्यावा ही अपेक्षा, आणि त्यांना आम्ही भेटू. आणि उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी समिती तेजस्वी सातपुते नाही, पुन्हा एकदा आमचा विश्वास नाही. तेजस्वी सातपुते नाही, ती एस आय टीच नाहीये मुळात. एका व्यक्तीची देखरेखीसाठी नेमणूक केलेली आहे, एस आय टी नेमलेली नाही शासनाने. त्यामुळे आम्हाला तेजस्वी सातपुतेंशी वैयक्तिक काही घेणं देणं नाही, आम्हाला त्यांच्यावर काही आक्षेप नाहीत. पण एकाच व्यक्तीच्या हातात तपास देणं ही मोनोपॉली असू शकते. जेव्हा तीन चार अधिकारी एकत्रित येतात तेव्हा एकमेकांवर एक चेक राहतो, कंट्रोल राहतो, सबब. आणि त्यातही जर पोलीस अधिकाऱ्यांवरच एवढे आरोप असतील तर पोलिसांकरवी तपास करण्यात काही अर्थच नाही. त्यामुळे उच्च न्यायालयाने सेवानिवृत्त जजेसची एक चौकशी समिती नेमावी. जशी समिती अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी नेमली होती किंवा सोमनाथ सूर्यवंशी कस्टडियल डेथ प्रकरणी नेमली होती, त्या प्रकारची ती चौकशी असावी. यासाठीचा लढा असेल.
ताई ताई अ,
रिट पिटिशन आम्ही दाखल करू.